विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांनी ट्रेनमधील प्रवाशांच्या सामानाची होणारी चोरी, अनधिकृत विक्रेत्यांवर कारवाई, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आदी गंभीर विषयांवर चर्चा करण्यात आली. यासाठी लोहमार्ग पोलीस आणि रेल्वे सुरक्षा बल यांनी संयुक्तपणे असामाजिक तत्वांवर कठोर कारवाई करण्याची गरज असल्याचे नीरज कुमार दोहरे यांनी सांगितले. बैठकीत खालील बाबींवर चर्चा करण्यात आली. सीसीटीव्ही, कॉल डेटा या आधुनिक गॅजेट्सचा वापर करून चोरांना पकडण्याची गरज आहे. ट्रेन आणि स्थानकांवर अनधिकृत हॅकर्सवर कठोर कारवाई करावी. रेल्वे जीआरपी पोलीस स्टेशन, चौक्या आणि बॅरेक अपग्रेड करण्यासाठी पूर्ण सहकार्य करेल. महिला आणि महिला कर्मचाऱ्यांना लागणाऱ्या सुविधा आणि सुरक्षा रेल्वेकडून पुरवल्या जातील. योजनेअंतर्गत सोलापूर विभागातील सर्व स्थानकांवर अधिकाधिक सीसीटीव्ही बसवले जातील, त्यामुळे गुन्हेगारीवर आळा घालण्यास मदत होईल. सहाय्यक सुरक्षा आयुक्त दिनेश कनोजिया म्हणाले की, रेल्वे सुरक्षा बल प्रवासी आणि प्रवाशांच्या सामानाच्या सुरक्षेकडे पूर्ण लक्ष देत असून गुन्हेगारांवर आळा घालण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. सब डिव्हिजनल पोलीस अधिकारी संगीता हत्ती यांनी सांगितले की, जीआरपी प्रवाशांच्या सुरक्षेकडे पूर्ण लक्ष देत आहे आणि त्यासाठी सर्व जीआरपी पोलीस ठाण्यांच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शिवाय कोणत्याही प्रवाशांचे एफआयआर दाखल करण्यास विलंब लावू नये यासाठी क्यूआर कोड जारी करण्यात आला आहे, ज्याचे स्कॅनिंग करून प्रवासी एफआयआर नोंदवू शकतो. रेल्वे अपघाती मृत्यूच्या संबंधित लागणारी महत्त्वाची कागदपत्रे ही सब डिव्हिजनल कार्यालयातून उपलब्ध करून दिली जातील, असे सांगितले. वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी सांगितले की, रेल्वे सुरक्षा बल आणि तिकीट चेकिंग कर्मचाऱ्यांकडून ट्रेनमधील विना तिकीट प्रवाशांविरुद्ध मोहीम राबवली जात आहे आणि ही मोहीम भविष्यातही सुरू राहील. वरिष्ठ विभागीय अभियंता चंद्रभूषण यांनी सांगितले की, लोहमार्ग पोलीस आणि रेल्वे सुरक्षा बल रात्री ड्युटी करत असलेल्या सिग्नलवर शेड आणि लाईटची व्यवस्था केली जाईल.